सूत्र दोनशे एक्केचाळीस. स एव धन्यः आत्मज्ञः सर्वभावेषु यः समः पश्यन् शृण्वन् स्पृशन् जिघ्रन् नश्नन् निस्तर्ष मानसः. तोच आत्मज्ञानी पुरुष धन्य आहे जो आपल्या मनाचं निस्तरीकरण, शून्यकरण करू शकला आहे आणि जो पाहताना, ऐकताना, स्पर्श करताना, वास घेताना, खाताना सर्व क्रियातून एकाच भावनेचं स्वारस्य अनुभवतो. नाथ सांगतात, माणसाच्या जीवनातील दोन सर्वात मोठी आव्हानं आहेत शरीराला जिंकणं आणि मनावर ताबा मिळवणं. सामान्यतः माणूस ह्या दोन्हीच्या सहज आणि चटकन आहारी जातो. रूप, रस, गंध, स्पर्श, श्रवण ह्या साऱ्याचा त्याला सतत उपभोग घ्यावासा वाटतो. त्यामुळे मन ह्या पंचज्ञानेंद्रियांच्या खुल्या द्वारांमधून सतत बाहेर धावत पळत असतं. या ऐंद्रिय सुखाचं वैशिष्ट्य म्हणजे ते कधीच पूर्ण तृप्ती, आनंदाचा अनुभव देत नाही. एकदा या सुखाची चटक लागली की माणूस कधीच खऱ्या अर्थानं आनंदी राहू शकत नाही. सुखाची ही चटक रक्तबीज राक्षसाप्रमाणे एकातून दुसऱ्याची निर्मिती करणारी असते. असा चटकदार माणूस नेहमी अस्थिर, अशांत असतो. तो केवळ शरीरालाच स्वतःचं अस्तित्व मानतो आणि त्यातच गुंतून पडतो. त्याला सुखात ठेवण्यासाठीच तो सतत धडपडत राहतो. नेमकं इथेच ज्ञानी माणूस त्याच्यापासून वेगळा होतो. त्याला शरीर आणि त्याची इंद्रिय, त्यांचं सुख हे साधन आहे, साध्य नव्हे याचं भान आणि आपण केवल आत्मस्वरूप चैतन्य शक्ती आहोत याचं ज्ञान असतं. त्यामुळे तो शरीराचा उपयोग केवळ साधन म्हणून करतो, त्याच्यापासून स्वतःला वेगळं ठेवू शकतो. तो मनाची शक्ती जाणतो, म्हणूनच त्याला योग्य वळण लावून ताब्यात ठेवतो. अशा ज्ञानी माणसाचं मन शांत आणि बुद्धी स्थिर असते. तो संसारात आणि व्यावहारिक जगात वावरत असतो, पण त्यात रत नसतो. त्या जगातील त्याची आसक्ती विराम पावलेली असते. त्यामुळे विकार आणि सर्वांचा पोशिंदा अहंकारही विलयाला गेलेला असतो. हवं नको, असणं नसणं या द्वंद्वातून मुक्त झाल्यानं त्याचं मन शून्यावर स्थिरावलेलं असतं.
मनाची ही शून्य स्थिती केवळ आत्मज्ञानीच अनुभवू शकतो. तीच कायम आनंद आणि शांती देणारी असते. ज्ञानी पंचज्ञानेंद्रियांना ताब्यात ठेवून तो ह्याच शांती आणि आनंदाला प्राप्त होतो. त्यांच्या सुखकारक क्रियांमधून एकाच भावनेचं स्वारस्य अनुभवतो. शरीर, मन आणि बुद्धीची ही निरासक्त, अहंकाररहित शून्य स्थिती हीच आत्मज्ञानी माणसाची ओळख आहे, असं सर्वज्ञ महागुरू श्री अष्टवक्र मुनी सांगत आहेत.